Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, भरपूर जणांचं असं असतं की खूप सारी मेहनत करतात, रात्रंदिवस परिश्रम करतात. घरातील अगदी जे नाही ती सर्व व्यक्ती, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण कष्ट करत असतात, पण त्यांचं नशीब त्यांना साथ देत नाही. आपण म्हणतो ना, बाबा रे मी एवढं सगळं काही करतो पण माझं नशीबच झोपलेलं आहे, माझं नशीबच मला साथ देत नाही. अगदी रात्रीचा दिवस मी करतोय तरीही माझं कोणतंच काम मार्गी लागत नाही, किंवा इतकं मेहनत करूनही पैसे कुठं जातात, कुठं हे होतात काही कळतच नाही. घरात भरपूर सारा पैसा येतो पण तो पैसा येऊन कोणत्या मार्गाला कुठं जातो हेच काही कळत नाही. नशीब का मला साथ देत नाही? मी सर्व काही करत आहे, माझं नशीबच झोपलेलं आहे. माझं नशीब का झोपलेलं आहे? मी एवढं सर्व करतोय, माझे अगदी लहान लहान मुलं, माझे अगदी म्हातारे आईवडील सर्वजण काबाड कष्ट करतात, तरीही माझं नशीब साथ देत नाही. अगदी काम पण, कामाच्या ठिकाणी पण एवढं सारं काम करतो तरीही मला प्रमोशन भेटत नाही, माझी पगार वाढ होत नाही. त्याचप्रमाणे माझ्या घरामध्ये कंटिन्यू कटकट, कंटिन्यू भांडणं, कंटिन्यू वादविवाद चालू आहेत. कोणतंही डील म्हणा किंवा कोणतंही काम म्हणा, अगदी एंडिंगपर्यंत जातं, 99.99% पूर्ण होतं, अगदी एका टक्क्यावरून काही पॉईंटवरून ते काम माझं राहून जातं. अगदी प्रमोशनची फाईल हातामध्ये येते पण नंतर मग समजतं की नाही बाबा तुझं प्रमोशन नाही होणार. अगदी इंटरव्ह्यू देऊन होतो, इंटरव्ह्यू खूप छान होतो, तरीही काम होत नाही. मुली पाहून येतात, मुली पटतात, मुलं पाहून जातात, मुलांची पटापटी होती, सर्व काही होतं, अगदी इच्छित असं वर वधू मिळतात, पण तरीही लग्न जुळता जुळता राहून जातं. अगदी एंगेजमेंट झालेली सुद्धा काहींची लग्न तुटलेले आपण पाहिलेले आहेत. मग असं का होतं? यांचं नशीबच यांना साथ का नाही देत? तर याची काही कारणं असतात. कारणं काय असतात? तर जे आपले नऊ ग्रह आहेत, ते जर आपले नऊ ग्रह स्ट्रॉंग नसतील, जर आपले बुध, गुरु, शुक्र हे ग्रह जर आपल्याला साथ देत नसतील, त्याचप्रमाणे आपल्यावर, आपल्या घरावरती किंवा आपल्याला काही नजर दोष, काळी बाधा, वाईट शक्ती जर आपल्यावरती आपल्या घरावरती किंवा आपल्यावरती जर हे असेल, वरचढ झालेली असेल किंवा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जास्त प्रमाणात असेल, आपल्यामध्ये पण निगेटिव्हिटी मोठ्या प्रमाणामध्ये जर असेल, पॉझिटिव्हिटीचा पण आपल्यामध्ये नसेल, आपल्या घरात कंटिन्यू वादविवाद असतील, औ लक्ष्मी नांदत असेल, तर आपल्या घरामध्ये हे निश्चित होणारच. आपलं भाग्य आपल्याला कधीच साथ देणार नाही. कर्म तर आपण खूप काही करतोय पण आपल्याला आपलं नशीब साथ देत नाही. त्यासाठी मी तुम्हाला एकदम साधा सोपा असा उपाय सांगणार आहे, जो की तुमचं नशीब कितीही कितीही झोपलेलं असू द्या, पण तुमचं नशीब खळबळून जागं होईल. आणि तुमची कोणतीही कशीही इच्छा असू द्या, तुमचं कोणतंही कसंही स्वप्न, कितीही अवघड स्वप्न असू द्या, ते 1001% तुमचं 11 दिवसामध्ये पूर्ण होणार, होणार, होणारच. अशी साधी सोपी सेवा आहे. ही सेवा तुम्ही किंवा हा उपाय तुम्ही कधीही केव्हाही करू शकता, पण शक्यतो जर शनिवारी जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं.
तर आपल्या सर्वांना माहिती आहे, शनिवार हा शनी महाराजांचा, त्याचप्रमाणे मारुतरायाचा, हनुमंतरायाचा हा वार आहे. आणि शनिवार हा दिवस विशेष करून शास्त्रामध्ये पण उपाय, तोडगे, त्याचप्रमाणे सेवा करण्यासाठी खूप आणि खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. कारण कसं आहे, या दिवशी केलेल्या सेवा, या दिवशी केलेले उपाय, यामुळं काय होतं, आपल्या घरावरती कोणतंही संकट असू द्या, कोणती काळी बाधा असू द्या, कोणतीही नजरदोष लागलेली असू द्या किंवा कोणत्याही प्रकारची अवलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असेल तरीही ती क्षणिकही टिकत नाही, ती तिथून तत्काळ तत्काळ दूर होते, म्हणजे राहत नाही. म्हणून आपल्याला हा उपाय शक्यतो शनिवारपासून, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी शनिवारपासूनच स्टार्ट करा. अगदी साधा सोपा असा उपाय आहे, अगदी कमी साहित्यात होणारा उपाय आहे. मी तुम्हाला साहित्यही सांगणार आहे, काय करायचं हेही सांगणार आहे, पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. तर तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला लागणार आहे सर्वात महत्त्वाच्या काळ्या मिऱ्या. ह्या मिऱ्या सर्वांना माहिती आहे, ह्या मिऱ्या लागणार आहेत. त्याचनंतर तुम्हाला लागणार आहे 5 रुपयाचा एक कॉईन किंवा 5 रुपयाचा एक डॉलर लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहेत वेलदोडे. काही ठिकाणी याला काय म्हटलं जातं, इलायची म्हटलं जातं, काही ठिकाणी वेलची म्हटलं जातं, आमच्याकडे याला वेलदोडे असे म्हटले जाते. तर तुम्हाला हे 2 वेलदोडे लागणार आहे. पुन्हा सांगते साहित्य काय काय लागणार आहे, पहा मी हातावरती ठेवलं आहे. 5 रुपयाचं नाणं, 7 मिऱ्या, 2 वेलदोडे किंवा विलायची. पुन्हा पाहून घ्या. तर हे साहित्य लागणार आहे तुम्हाला. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे एक छोटासा काळा कपडा. जर काळा कपडा नसेल तर एकदम छोटीशी काळ्या रंगाची पोटली, जी पूजेच्या साहित्यामध्ये पूजेची साहित्य जिथे भेटतं त्या दुकानामध्ये सहजरित्या मिळून जाईल. तर तुम्हाला जाणं पॉसिबल नसेल तर अगदी छोटासा कपडा जरी तुमच्याकडे असेल तर त्या रुमालावरती जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर उपाय कसा करायचा सांगते, व्यवस्थित ऐका. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, पुन्हा सांगते कधीही करू शकता, पण शनिवारी केलेल्या उपायांची आपल्याला फलश्रुती लवकर भेटते. म्हणून शक्यतो आज शनिवार आहे, शनिवारपासून केलं तर अतिशय उत्तम. तुम्हाला स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे आहे, तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता आणि कोणीही हा उपाय करू शकतो. असं नाही की महिलांनीच करायचा, पुरुषांनी, असं काही नाही. कोणीही घरातील कोणीही व्यक्ती हा उपाय करू शकतो. तर काय करायचं आहे तुम्हाला, सायंकाळी किंवा ज्यावेळेस तुमच्या घरातील सगळे घरी असतील, मेन कमावणारा व्यक्ती ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये असेल तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं तुम्हाला, त्या 7 ह्या ज्या 7 मिऱ्या मी तुम्हाला सांगितल्या, ह्या 7 मिऱ्या तुम्हाला तुमच्या हातावरती घ्यायच्या आहेत. ह्या 7 मिऱ्या हातावरती घ्यायच्या आहेत. 7 मिऱ्या हातावरती घेतल्याच्या नंतर तुम्हाला हा जो डॉलर सांगितला 5 रुपयाचा कॉईन, हा पण हातावरती घ्यायचा आहे. हा हातावरती घ्यायचा आहे आणि हातावरती घेऊन तुम्हाला काळभैरव अष्टक स्तोत्र सर्वांना माहिती आहे. काळभैरव अष्टक स्तोत्र, या काळभैरव अष्टक स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, 109 पानावरती आहे. तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकातून याचं श्रवण पठण करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती जरी लावून दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. 1 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा जरी केलं तरी अतिशय उत्तम. तुम्हाला जितके वेळा पॉसिबल आहे तितके वेळा तुम्ही पठण करायचं. किमान एक वेळा तरी तुम्हाला काळभैरव अष्टक जे स्तोत्र आहे एकदा म्हणायचं आहे. ते म्हणून झाल्याच्या नंतर जी काळ्या रंगाची पोटली आपण घेतलेली आहे त्या काळ्या रंगाच्या पोटलीमध्ये हे सर्व तुम्हाला ठेवायचं आहे. किंवा पोटली नसेल, जो कपडा घेतला असेल किंवा जो रुमाल घेतला असेल त्या रुमालामध्ये ठेवायचं. त्याची घट्ट अशी एक गाठ मारायची आणि एक छोटीशी पोटली तयार करायची. ही पोटली तयार केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल, ज्या काही इच्छेसाठी तुम्ही हे करत असाल ती इच्छा बोलायची आहे. बोलून झाल्याच्या नंतर ना समजा तुमच्या घरामध्ये सर्वच व्यक्ती कमवणारे आहेत, अगदी तुम्ही, तुमचे मिस्टर, सासू सासरे किंवा जे कोणी तुमचे दीर वगैरे असेल सर्वच कमवणारे आहेत किंवा तुमच्या घरामध्ये एकटे कमवणारे तुम्ही आहात, काही हरकत नाही. तुम्ही एकट्या जरी कमवणारे असतील किंवा तुमचे मिस्टर कमवणारे एकटे जरी असतील तर ही पोटली तुम्हाला त्यांच्यावर 7 वेळा क्लॉकवाईज अशी फिरवायची आहे. 7 वेळा क्लॉकवाईज म्हणजे सुलट्या दिशेने 7 वेळा फिरवायची आहे. सुलट्या दिशेने 7 वेळा फिरून झाल्याच्या नंतर ना उलट्या दिशेने तुम्हाला पुन्हा 7 वेळा अँटी क्लॉकवाईज ही पोटली फिरवायची आहे. लक्षात ठेवा, जितके व्यक्ती असतील, समजा सगळेच जर कमवत असतील तर हीच पोटली, वस्तू वेगळ्या नाही, पोटली वेगळी नाही, एकच पोटली घरातील जेवढे व्यक्ती कमवतात त्यांच्यावरून एकदा 7 वेळा अँटी क्लॉकवाईज आणि 7 वेळा क्लॉकवाईज अशी तुम्हाला फिरून घ्यायची आहे. समजा 4 व्यक्ती आहेत, चारही व्यक्तींवरून ही पोटली 7 वेळा क्लॉकवाईज, 7 वेळा अँटी क्लॉकवाईज फिरून घ्यायची आहे. फिरून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी म्हणजे सॉरी संध्याकाळी तुम्ही झोपताना ही पोटली तुमच्या घरातील जो कर्ता पुरुष आहे किंवा जी तुमच्या घरात पुरुष नाही, समजा महिलाच आहेत, तर जी करती महिला आहे, जी सर्वात मोठी आहे घरातील आणि जी कमवणारी आहे त्या महिलेच्या उशीखाली तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. किंवा त्या उशी जर वापरत नसेल तर अंथरूण केल्याच्या नंतर ना गादीखाली म्हणा किंवा बेडशीटखाली, गोदडीखाली जरी तुम्ही ती ठेवून दिली, फक्त ती डोक्याच्या खाली आली पाहिजे याचा म्हणजे हे लक्षात ठेवा. ठेवून द्यायची. सकाळी उठल्याच्या नंतरनं तुम्हाला सूर्योदयापूर्वी तुम्हाला सकाळी उठायचं आहे. आता तुम्ही कधी शनिवारी उपाय केला तर तुम्ही रविवारी सकाळी उठणार. उठल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, उठायचं सूर्योदयापूर्वी. ज्यावेळेस सूर्य उगवणार नाही, सूर्य उगवायच्या आधी तुम्हाला उठायचं आहे. म्हणजे सूर्य किमान 6:30 6:45ला उगवतो, तर आपल्याला 5 5, 5:30, 6 पूर्वी आपल्याला उठायचं आहे. उठल्याच्या नंतर ती पोटली घ्यायची. ती पोटली घेऊन त्यामधील जे काही साहित्य आहे ते तुम्हाला घेऊन बाहेर जायचं आहे. मोकळ्या ठिकाणी जायचं आहे, निर्जन ठिकाणी जिथं कोणीही नाही अशा ठिकाणी जायचं. किंवा हे इतक्या सकाळी तर सर्व झोपलेले असतील, पण आपण हे करताना आपला कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. नाही तर कोणीतरी टोकणार आहे बाबा काय करतो काय करते, असं करू नका. तर एखाद्या निर्जन ठिकाणी जा, तिथं गेल्याच्या नंतर ना जे 7 मिऱ्या आहेत ह्या 7 मिऱ्या तुम्हाला दक्षिण दिशेला फेकायच्या आहेत. दक्षिण दिशेलाच फेकायच्या आहे. तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून उभे राहिले तरीही चालेल किंवा कोणत्याही दिशेला तोंड करून उभे राहिले तरीही हरकत नाही. फक्त त्या दक्षिण दिशेलाच फेकायच्या आहेत. दक्षिण दिशेला फेकून दिल्याच्यानंतर जे 5 रुपयाचं नाणं आहे ते तुम्हाला तिथे जमिनीखाली छोटासा एक खड्डा करायचा जमिनीवर आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला ते 5 रुपयाचं नाणं गाडून टाकायचं आहे. ते दाबून टाकायचं जमिनीमध्ये, म्हणजे खड्डा करायचा, खड्ड्यामध्ये गाडून टाकायचं आणि त्याच्यावरती पुन्हा माती लोटायची. हे झाल्याच्या नंतर तिथून यायचं. येताना कुणाबरोबरही बोलायचं नाही. कितीही कुणाचा फोन जरी आला, एकतर फोन घेऊनच जाऊ नका. जायचं जाताना कोणीही मित्र भेटला, कोणीही जरी भेटलं तरी बोलायचं नाही. सरळ घरी यायचं. जातानाच एखादा जग भरून पाणी पार्किंगमध्ये ठेवा किंवा घराच्या बाहेर जर नळ वगैरे जर असेल, रो हाऊस असेल तर काही हरकत नाही. बाहेरच हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचं, चूळ भरायची, त्यानंतर घरात यायचं, व्यवस्थित स्नान करायचं, आंघोळ करायची. आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर ना मग घरातील लोकांबरोबर तुम्ही बोलू शकता. त्यानंतर तुम्हाला देवपूजा वगैरे करायची आहे तुमची. हा झाला सर्वात महत्त्वाचा उपाय. आता हा झाला तुम्ही शनिवारी केलेला उपाय. आता रविवारी काय करायचं, रविवारी त्याच जो शनिवारी आपण उपाय केला आहे त्याचाच दुसरा पार्ट आपल्याला रविवारी संध्याकाळी करायचा आहे. काय करायचे, जे मी तुम्हाला वेलदोडे सांगितले, जे वेलदोडे सांगितले होते ते 2 वेलदोडे तुम्हाला घ्यायचे. एकच मिनिट, हे 2 वेलदोडे ते काय झालं ते एकत्र घेतलेले, हे जे 2 वेलदोडे आहेत हे घ्यायचे. हे घेऊन तुम्हाला पुन्हा कुठं बसायचं आहे, तुमच्या देवघराच्या समोर आसन घेऊन बसायचं आहे. आसन घेऊन बसल्याच्या नंतर पुन्हा काळभैरव अष्टक किमान एक वेळा बोलायचं आहे. एक वेळा बोलल्याच्या नंतर ना तुम्ही हे कधीही करू शकता. तुम्ही पार अगदी झोपण्यापूर्वी जरी केलं तरीही चालेल. हे 2 वेलदोडे घ्यायचे, त्याची मूठ करायची आणि अशी मूठ बांधायची. मूठ बांधून तुम्हाला काळभैरव अष्टक एकदा म्हणायचं. म्हणून झाल्याच्या नंतर ना हे जे 2 वेलदोडे घेतलेत हे तुम्हाला जे तुमच्या घरातील मेन आहेत, म्हणजे जे कमवणारे आहेत किंवा जे मेन म्हणजे मोठे आहेत त्यांच्या उशीखाली द्यायचं. आणि हे जे 2 वेलदोडे आहेत हे सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, एक वेलदोडा दक्षिण दिशेला फेकून द्यायचा. घराच्या बाहेर जायचं आणि दक्षिण दिशेला फेकून द्यायचा. आणि जो उरलेला एक वेलदोडा आहे याचा चहा करायचा. चहामध्ये जरी टाकलं तरीही चालेल. त्या व्यक्तीला त्याचा चहा प्यायला द्यायचा जो कमवणारे व्यक्ती आहेत. आता जर सगळे जर कमवणारे असतील तर एका वेलचीचा जरी उपाय सर्वांनी केला आणि सर्वांनी जरी तो चहा पिला तरीही हरकत नाही. चहा करायचा, तो चहा प्यायचा किंवा रवा वगैरे जर बनवला, शिरा म्हणतात काही जण, काही रवा म्हणतात, त्यामध्ये जरी टाकला तरीही चालेल. किंवा जेवणात भाजीमध्ये वगैरे जर तुम्ही तो एक वेलदोडा टाकला तरीही चालेल. आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर वेलदोडा जो आहे किंवा विलायची जी आहे ही आपणा सर्वांना माहिती आहे, लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी आपण वेलदोड्याचा उपयोग किंवा उपाय करत असतो. त्याचप्रमाणे काळी मिरी जी आहे, काळी मिरी जर म्हटलं तर निगेटिव्हिटी, नकारात्मकता, काळी बाधा, वाईट शक्ती, नजरदोष हे दूर करण्यासाठी काळी मिरीचा वापर केला जातो. कोणतीही नजरदोष असू द्या, कितीही वाईट पीडा असू द्या, ती दूर करण्यासाठी, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आपण काळ्या मिरीचा वापर करत असतो. आणि आपल्याला धन खेचण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण वेलदोड्याचा वापर करतो. त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आपण वेलदोड्याचा वापर करतो. आता एक वेलदोडा फेकून द्यायचा दक्षिण दिशेने. एक वेलदोडा का खायचा ताई? तुम्ही हा प्रश्न निश्चित मला येणार, कारण दोन्ही वेलदोडे आपण उशीखाली घेतो, मग एक फेकून द्यायचा आणि एक का खायचा? तर त्याचं सांगते, दोन वेलदोडे घेतो तर एकामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती सर्व काही दोन्हीतही उतरणार, हे मला माहिती आहे. तुम्ही हा प्रश्न विचारणार, दोन्हीतही जरी उतरली तरी पण एक वेलदोडा फेकून द्यायचा, जेणेकरून निगेटिव्हिटी, काळी बाधा सर्व काही त्या ज्या व्यक्तीमध्ये आहे, जी घरातील मुख्य व्यक्ती आहे ती सर्व त्याच्यामध्ये उतरणार आणि ते आपण फेकून देणार दक्षिण दिशेला. आणि जो एक वेलदोडा आहे हा लक्ष्मी मातेचं काम करणार, धन खेचण्याचं काम करणार, आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्याचं काम करणार, अट्रॅक्शनचं काम करणार. यासाठी एक वेलदोडा आपल्याला ग्रहण करायचा आहे. हे किती दिवस करायचं, हे वेलदोडा ग्रहण करायचं किंवा रोज वेलदोडा उशीखाली ठेवायचा? 11 दिवस तुम्हाला कंटिन्यू हे करायचं आहे. 11 दिवस म्हणजे रविवारपासून, समजा शनिवारी तुम्ही हा मिरीचा आणि 5 रुपयाचा उपाय केला, त्याच्यानंतर दुसरा दिवस रविवार, रविवारपासून पुढं 11 दिवस तुम्हाला सेम रोज 2 वेलदोडे उशीखाली ठेवायचे, एक सकाळी फेकून द्यायचा, एक ग्रहण करायचा, असं करायचं. हा उपाय तुम्हाला 11 दिवस कंटिन्यू करायचा आहे. 11व्या दिवशी तुमचं कोणतंही कसंही काम असू द्या, तुमचं कितीही नशीब झोपलेलं असू द्या, ते असं फडफडून जागं होईल आणि तुमच्या सर्व सर्व इच्छा 1001% पूर्ण होणार. काहींना शनिवारीच इफेक्ट जाणवणार ह्या सर्वाचा, काहींना दुसऱ्या दिवशी जाणवेल, काहींना तिसऱ्या दिवशी, पण 11व्या दिवसापर्यंत तुमची कोणतीही अशक्य गोष्ट असू द्या, कितीही महत्त्वाचं काम असू द्या, 1001% चुटकीसरशी पूर्ण होणार आणि होणारच. हा तुमच्या ताईचा शब्द आहे. नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगणार की ताई हो, तू जो उपाय सांगितला तो आम्ही मनोभावे केला, तो उपाय करता करता आम्ही आमचे कर्मही केले. कारण कसं आहे, आपण कर्म करताना आपले सुरुवातीला सांगितलं, ग्रहांना आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी, ग्रहांची ताकद वाढवण्यासाठी आपण एक छोटे मोठे उपाय करत असतो. कर्म तर करत असतो, पण कर्माबरोबर नशिबातली जर साथ जर भेटली तर आपला हात आपला कोणीच पकडू शकत नाही. आपण शून्यातून वरती जायला वेळ लागत नाही. काहींचा तर शून्य पण असतो, काहींचा शून्यही नसतो, आगेपिछे कोणीच नसतात आणि अक्षरशः तो व्यक्ती इतका कंटाळलेला असतो किंवा ती महिला इतकी कंटाळलेली असते, असं वाटतं की बस झालं आता, किती सहन करायचं, आता सहनशीलता संपलेली आहे, आता सर्व काही इथं स्टॉप करायचं, असंही होतं. तर हे होऊ नये, आपण फ्रस्ट्रेशनमध्ये जाऊ नये, अगदी डिप्रेशनमध्ये जाऊ नये, त्यासाठी आपल्याला भक्ती मार्गामध्ये येणं खूप गरजेचं आहे. पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये निर्माण करणं खूप गरजेचं आहे आणि हे जे उपाय आहेत ते पॉझिटिव्हिटीचं काम करतात.
कळत न कळत आपल्या हातून आपल्या जी गुरुआई आहे, जी swamiaai आहे, त्यांची सेवा घडली जाते. म्हणून आपले छोटे मोठे उपाय करायचे आहेत. उपाय करताना कर्म सोडायचे नाहीत. कर्म जर केले तरच उपायांची साथ भेटेल, तरच नशीब साथ देईल. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, मला माहिती आहे, माहिती तितकी महत्त्वाची आहे, म्हणून तुम्हाला जीव तोडून सांगत आहे की छोटे मोठे उपाय करत चला. हा उपाय तर खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही दादाचं ताईचं लग्नाचं जरी असेल तरीही हा उपाय करू शकता. आणि जर समजा तुम्ही तुमच्या स्वतःसाठी उपाय करत असाल तरी अतिशय उत्तम. आणि तुम्ही स्वतःसाठी करत नसाल, तुमच्या मिस्टरांसाठी, घरातील जे कोणी मोठे आहे करते आहेत त्यांच्यासाठी जरी करत असाल तरीही चालेल. त्यांना वेळ नसेल तुम्ही उपाय सर्व काही करा, फक्त त्यांच्यावरून ती जे मिऱ्या आणि जे काही 5 रुपयाचा डॉलर सांगितला तो 7 वेळा क्लॉकवाईज, 7 वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवा. सकाळी तुम्ही लवकर उठा, उठून तुम्ही त्या 7 मिऱ्या आणि 5 रुपयाचं नाणं दक्षिण दिशेला टाकून द्या. घरी या, हातपाय वगैरे स्वच्छ धुवा. त्यानंतर ना वेलचीचा उपाय दुसऱ्या दिवसापासून चालू करा. 11 दिवस हा उपाय करा. खूप छान उपाय आहे, अगदी साधा सोपा उपाय आहे. आणि आपले उपाय कुणाचे ऐकलेले वगैरे नसतात, व्यवस्थित सर्च केलेले असतात, कुणाला तरी अनुभव आलेले असतात, असे उपाय असतात. निश्चित करून पहा, फळ हे निश्चित मिळणार आहे. फक्त मनामध्ये एक भावना ठेवायची, मी जे करते आणि सर्व काही माझं छानच होणार आहे, सर्व काही चांगलं होणार आहे, माझ्या आई मला देणार आहे, भरभरून देणार आहे, असं म्हणा. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.